अल्फ्रेड वेगनर यांनी भूखंड वहनाचा सिद्धांत मांडला आणि या सिद्धांतामध्ये जी महाराष्ट्राची भूमी आहे तिचा समावेश गोंडवानामध्ये होतो. म्हणजे याचाच अर्थ हा की महाराष्ट्राची जी भूमी आहे ती अतिप्राचीन समजली जाते. आपण भारताच्या प्राकृतिक विभागांचा अभ्यास करताना म्हणजेच फिजिओग्राफिक डिव्हिजनचा अभ्यास करताना त्याच्यापैकी एक आहे द्वीपकल्पीय पठार म्हणजेच पेनिन्सुलर प्लेटो. या द्वीपकल्पीय पठाराचा एक भाग आहे दख्खनचे पठार आणि या दख्खनच्या पठाराचा एक उपविभाग आहे महाराष्ट्राचं पठार. तर या महाराष्ट्राच्या पठारावर कोणकोणत्या पर्वतरांगा येतात ते आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत, ते पण मॅप ॲनिमेशनच्या साहाय्याने. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राचा नव्वद टक्के भाग हा महाराष्ट्राच्या पठाराने व्यापलेला आहे. पश्चिमेला सह्याद्री पर्वतापासून ते गडचिरोलीतील चिरोल टेकड्यांपर्यंत साडेसातशे किलोमीटर आणि उत्तरेला सातपुडा पर्वतरांग ते दक्षिणेला तिलारीपर्यंत सातशे किलोमीटर असा संपूर्ण भूभाग हा महाराष्ट्र पठाराने व्यापलेला आहे. या महाराष्ट्राच्या पठाराचं एकूण क्षेत्रफळ आहे दोन पॉईंट शहात्तर लाख चौरस किलोमीटर, हे लक्षात असू द्या. जवळपास सात कोटी वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या भेगी उद्रेकातून लावारसाचे थर एकमेकांवर साठत गेले. असे थर एकमेकांवर साठत गेल्यामुळे महाराष्ट्राच्या पठाराची निर्मिती झाली. हे जे थर एकमेकांवर साठतात याला डेक्कन ट्रॅप असे देखील म्हणतात, हे लक्षात असू द्या. आता या लावारसाच्या थरांची जाडी पश्चिमेकडे जास्त आहे आणि पूर्वेकडे ती जाडी कमी आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला तर महाराष्ट्राचं जे पठार आहे ते पश्चिमेकडे जास्त उंच आहे आणि पूर्वेकडे ते कमी उंचीचं आहे. म्हणजे जर तुम्ही स्लोप पाहिला तर तो पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये बघा ना, बऱ्याचशा अशा नद्या आहेत ज्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. उदाहरण घ्यायचं झालं तर गोदावरी आहे, कृष्णा नदी आहे, येते लक्षात. तर हे होतं या मागचं कारण की ज्या नद्या आहेत त्या पूर्ववाहिनी नद्या का आहेत, तर आपल्या महाराष्ट्राचा जो भूभाग आहे, महाराष्ट्राचं जे पठार आहे ते पश्चिमेकडून पूर्वेकडे स्लोपी आहे, म्हणजे त्याचा स्लोप पश्चिमेकडून पूर्वेकडे कमी कमी होत जातो, हे लक्षात असू द्या. या सर्वांमुळेच महाराष्ट्राच्या पठाराचे आपल्याला दोन भाग करता येतील, एक म्हणजे पश्चिमेकडचे पठार आणि एक म्हणजे पूर्वेकडचे पठार. जर तुम्ही पश्चिमेकडचे पठार पाहिले तर डोंगर रांगा, नद्या इत्यादी सर्वांनी हा भाग व्यापलेला आहे. आणि जर पूर्वेकडचं पठार पाहिलं तर तो जवळपास सपाटच आहे, दूरदूरवर भू उठाव पण नाहीयेत. तर महाराष्ट्राच्या पठाराचे दोन भाग, एक पश्चिमेकडील पठार आणि एक पूर्वेकडील पठार. आता आपण या महाराष्ट्राच्या पठारावर असलेल्या डोंगररांगा पाहणार आहोत. पण त्या डोंगररांगा पाहण्याआधी एक क्रम तुम्हाला लक्षात असायला हवा. तर तो क्रम कसा लक्षात ठेवायचा आहे? वनसत्ता, गहू भी मका, हे लक्षात ठेवा. काय कोड काय आहे? वनसत्ता, गहू भी मका. आता त्याच्यातला जो व आहे, व म्हणजे विंध्य पर्वतरांग. नंतर न आहे, न म्हणजे नर्मदा नदी. स म्हणजे आहे सातपुडा पर्वतरांग. नंतर आहे त, त म्हणजे तापी नदी. आता वनसत्ता त्याच्यामधला ए, ए म्हणजे आहे अजिंठा सातमाळा डोंगररांग. नंतर ग म्हणजे आहे गोदावरी नदी. नंतर ह म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. नंतर भ, भ म्हणजे आहे भीमा नदी. नंतर म, म म्हणजे महादेव डोंगररांग म्हणजेच शंभू महादेव डोंगररांग. आणि शेवटी क म्हणजे आहे कृष्णा नदी. म्हणजे हा जो मी तुम्हाला कोड सांगितला तर डोंगररांग नंतर नदी, नंतर डोंगररांग नंतर नदी, असा तो क्रम आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा. आता या सर्वांपैकी महाराष्ट्राच्या पठारावर आपला कोणत्या डोंगररांगाशी संबंध येतो? तर सर्वात उत्तरेकडे सातपुडा पर्वतरांग, नंतर अजिंठा सातमाळा पर्वतरांग, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांग आणि शेवटी शंभू महादेव पर्वतरांग. तर या चार पर्वतरांगांचा आपण विचार करणार आहोत या आजच्या लेक्चरमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेऊ सातपुडा पर्वतरांग. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी सातपुडा पर्वतरांग आहे ही कोणत्या दोन नद्यांदरम्यान आहे? तर उत्तरेला नर्मदा नदी आणि दक्षिणेला तापी नदी. आता ह्या ज्या पर्वतरांगा आहेत या ऍक्च्युली सात पर्वतरांगांच्या बनलेल्या आहेत. म्हणजे एकामागे एक अशा सात पर्वतरांगा आहेत, म्हणजे सात पुढे आहेत, सात वळ्या आहेत, सात फोल्ड्स आहेत. म्हणून या पर्वतरांगांना सातपुडा पर्वतरांग असे म्हटले जाते. या सातपुडा पर्वतरांगाचा विस्तार गुजरातमधील रतनपूर पासून पूर्वेस मध्य प्रदेशातील अमरकंटक पर्यंत पसरलेला आहे. या पर्वतश्रेणीची लांबी सुमारे नऊशे किलोमीटर आहे व रुंदी जवळपास एकशे साठ किलोमीटर आहे. या सातपुडा पर्वतरांगेचा पाया मैकल डोंगर रांगेचा आहे आणि त्याचा शिरोभाग राजपिपला डोंगर रांग आहे. आता हा जो शिरोभाग आहे तो पश्चिमेस राजपिपला डोंगर रांग या रूपात आहे आणि जो पाया आहे तो पूर्वेस उत्तर दक्षिण पसरलेल्या मैकल डोंगर रांगेचा आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा विचार करता या पर्वतश्रेणीतील तोरणमाळची डोंगर रांग नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यातून पश्चिम पूर्व जाते, तर गाविलगड टेकड्या अमरावती जिल्ह्यातून जातात. तर याचा अर्थ हा झाला, ही जी सातपुडा पर्वतरांग आहे तिचं अस्तित्व महाराष्ट्रातील फक्त चारच जिल्ह्यात आहे. ते जिल्हे कोणते? तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि अमरावती. नंदुरबार, धुळे आणि जळगाव यामधून तोरणमाळ डोंगररांग जाते आणि अमरावतीमध्ये गाविलगड टेकडे आहेत. आता ऍक्च्युली हे दोन विभाग का झाले सातपुडा पर्वतरांगेचे? तर त्या दोघांच्या मध्ये बुऱ्हाणपूर खिंड आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला मॅप ॲनिमेशनच्या सहाय्याने ती खिंड दिसत असेल आणि त्याच्या आजूबाजूला तोरणमाळ डोंगररांग आणि गाविलगड टेकडे आहेत, हे लक्षात असू द्या. तर आता आपण तोरणमाळ डोंगररांग याबद्दल माहिती विचारात घेऊ.
ही तोरणमाळ डोंगर रांग नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागापासून जळगाव जिल्ह्यातील चोपडा, यावल, रावेर तालुक्यातून पश्चिम पूर्व शंभर किलोमीटर लांब पसरलेली आहे. या डोंगर रांगेने नर्मदा नदी आणि तापी नदी या दोन नद्यांची खोरी वेगवेगळी केलेली आहेत. या डोंगर रांगेवर अस्तंबा डोंगर हे महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. त्याची उंची जवळपास तेराशे पंचवीस मीटर इतकी आहे. या डोंगर रांगेवर नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ, ॲक्च्युली हे नाव तोरणाच्या फुलांवरून आलेलं आहे, हे थंड हवेचं ठिकाण आहे व जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यात पाल हे थंड हवेचं ठिकाण आहे. तोरणमाळची डोंगर रांग याची रचना जर आपण विचारात घेतली तर उत्तरेकडून दक्षिणेकडे आधी अस्तंबा डोंगर, नंतर काठी धडगाव पठार व अक्राणी डोंगर अशी ती रचना आहे. ही होती तोरणमाळ डोंगर रांगेविषयी माहिती. आता आपण गाविलगड टेकड्यांविषयी माहिती थोडक्यात लक्षात घेऊ. अमरावती जिल्ह्यातील वायव्य भागातील धारणी, चिखलदरा या तालुक्यातून जाणाऱ्या सातपुडा पर्वताच्या डोंगर रांगा गाविलगडच्या टेकड्या या नावाने ओळखल्या जातात. अमरावती जिल्ह्यात सातपुडा पर्वताची पूर्व पश्चिम लांबी जवळपास शंभर किलोमीटर इतकी आहे. गाविलगड डोंगर रांग ही तापी व पूर्णा या दोन नद्यांच्या दरम्यान आहे. गाविलगड डोंगरातील सर्वोच्च शिखर हे वैराट डोंगर असून त्याची उंची जवळपास अकराशे सत्याहत्तर मीटर इतकी आहे. ही होती गाविलगड डोंगर रांग म्हणजेच गाविलगड टेकड्यांबद्दलची माहिती. आता या सातपुडा पर्वत रांगेमध्ये कोणती कोणती शिखरं आहेत हे आपण तुमच्या स्क्रीनवर पाहून घेऊ. तर सातपुडा पर्वतातील उंच शिखरे पुढील प्रमाणे: धूपगड, अस्तंबा डोंगर, चौरागड, आमला, वैराट डोंगर, चिखलदरा, पंचमढी आणि तोरणमाळ. तर ही होती सातपुडा पर्वत रांगेविषयीची माहिती. आता आपण पुढची डोंगर रांग घेऊ, ती म्हणजे अजिंठा सातमाळा किंवा तिला सातमाळ अजिंठा डोंगर रांग असे देखील म्हणतात. सातमाळ अजिंठा डोंगर रांग ही सह्याद्री पर्वताची पूर्वेकडे जाणारी प्रमुख उपरांग आहे. सह्याद्रीमधील नाशिक जिल्ह्यातील तौला शिखरापासून पूर्वेकडे यवतमाळ व बुलढाणा जिल्ह्यांपर्यंत तिचा विस्तार आहे. नाशिक जिल्ह्यात या रांगेला सातमाळची डोंगर रांग म्हणून, तर पुढे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठ्याची डोंगर रांग असे म्हणतात. या डोंगर रांगेच्या उत्तरेकडे तापी नदी आणि दक्षिणेकडे गोदावरी नदी आहे. नाशिक जिल्ह्यात या सातमाळा डोंगर रांगेवर सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. तर औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा डोंगर रांगेवर जगप्रसिद्ध अजिंठा लेणी व वेरूळ लेणी आहेत. या अजिंठा डोंगर रांगेच्या पूर्वेला दोन शाखा होतात. दक्षिणेकडील नांदेड निर्मल डोंगर रांग व दुसरी उत्तरेला यवतमाळ जिल्ह्यातून जाणारी अजिंठा डोंगर रांग. ही इन्फॉर्मेशन पाहत असताना तुमच्याजवळ एक वही आणि पेन असू द्या. जी इन्फॉर्मेशन तुम्ही पाहताय ती व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवणं खूप सोपं जाईल.
तर ही होती अजिंठा सातमाळा बद्दलची माहिती. आता आपण हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगेविषयी माहिती जाणून घेऊ. हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगेच्या उत्तरेला गोदावरी नदी आहे व दक्षिणेला भीमा नदी आहे. सह्याद्री पर्वतातील कळसुबाईपासून हे डोंगररांग सुरू होते आणि पूर्वेकडे उस्मानाबाद, लातूर जिल्ह्यापर्यंत ती जाते. अहमदनगर जिल्ह्यात म्हणजेच अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये या डोंगररांगेला हरिश्चंद्रगड असे म्हणतात. तर बीड जिल्ह्यामध्ये ही डोंगररांग बालाघाट या नावाने ओळखली जाते, म्हणूनच नाव हरिश्चंद्रगड बालाघाट. या डोंगररांगेत उगम पावणाऱ्या सीना नदीने पठाराचे दोन भाग केले आहेत. पश्चिमेकडील पठार हे नगरचे पठार म्हणून ओळखले जाते, तर पूर्वेकडील पठार मांजरेचे पठार म्हणून ओळखले जाते. हरिश्चंद्रगड बालाघाट या डोंगररांगेवर पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ला आहे, हे लक्षात असू द्या. तर ही होती हरिश्चंद्रगड बालाघाट डोंगररांग. आता आपण आपली पुढची डोंगररांग आणि शेवटची डोंगररांग म्हणजेच शंभू महादेव डोंगररांगेविषयी माहिती जाणून घेऊ. या शंभू महादेव डोंगररांगेच्या उत्तरेकडे भीमा नदी व दक्षिणेकडे कृष्णा नदी आहे. सह्याद्रीमधील महाबळेश्वर पासून आग्नेयेकडे निघणारी शंभू महादेव डोंगररांग महाराष्ट्रातील सातारा व सांगली या जिल्ह्यातून पुढे कर्नाटकात प्रवेश करते. या डोंगररांगेवर वसलेल्या शिखर शिंगणापूर येथे असलेल्या शंभू महादेवाच्या पवित्र स्थानामुळे या डोंगररांगेस शंभू महादेवाची डोंगररांग असे म्हटले जाते. या डोंगररांगेच्या काही उपरांगा आहेत. सातारा जिल्ह्याच्या पूर्वेस सीताबाई डोंगर, तर उत्तर दक्षिण बामनोली, सातारा जिल्ह्याच्या दक्षिणेस आगाशिवा डोंगर व पश्चिमेस यवतेश्वर डोंगर. या डोंगर रांगेवर टेबल लँड करिता प्रसिद्ध असलेले पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण आहे, हे लक्षात असू द्या. आता या शंभू महादेव डोंगर रांगाच्या मध्य भागात, पश्चिम भागात, उत्तर भागात आणि दक्षिण भागात काही पठारे आहेत, ती पठारे आपण पाहून घेऊ. शंभू महादेव डोंगर रांगेच्या दक्षिणेला खानापूरचे पठार व त्यापुढे सांगली जिल्ह्यात जतचे पठार आहे. शंभू महादेव डोंगररांगेच्या उत्तरेला पुणे जिल्ह्यात सासवडचे पठार आहे. शंभू महादेव डोंगररांगेच्या पश्चिम दिशेला महाबळेश्वर व पाचगणी ही पठारे आहेत आणि शंभू महादेव डोंगररांगेच्या मध्य भागात औंधचे पठार आहे. तर ही संपूर्ण माहिती होती महाराष्ट्राचे पठार आणि त्या पठारावर असलेल्या महत्त्वाच्या डोंगररांगांविषयी. तर हा ॲनिमेटेड आणि मॅप ॲनिमेशनने तयार केलेला व्हिडिओ I hope तुम्हा सर्वांना छानपैकी कळला असेल, आवडला असेल. आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांचे प्रेम पाहून आम्ही भारावून जातो आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापुढे सादर करतो. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.